पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता पालघर, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम, नागपूर, भंडारा, चंद्रपूर. त्याचप्रमाणे यामध्ये जे काही खरीप रब्बी पीक विम्याची सुद्धा यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम जर जमा झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी कशाप्रकारे तक्रार नोंदवून तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली होती तर अशा जिल्ह्यात याचे जे काही पैसे जे आहे ते DBTच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये ठाणे आहे. ठाणेमध्ये ज्या कालावधीमध्ये जर तुम्ही तक्रार नोंदवलेली असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर सर्वसाधारण पेरणीची जे काही लागवडीची तारीख आहे ती इथं तुम्हाला दिसेल. तर त्यानंतर कापणीची जी काही तारीख आहे तर याच्या आधी ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली होती तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यासुद्धा सुरू झालेले आहेत. त्यामध्ये ठाणे झाल्यानंतर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही तालुक्यामधील जे काही गावांचे नावेसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर सातवं जे आहे धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे, सोलापूर आहे, सातारा आहे. तर याचे डेटसुद्धा तुम्ही इथं बघू शकता, जे काही तुम्हाला इथं डेट बघायला मिळतील. त्यानंतर खाली आल्यानंतर चौथा जे काही 14वा जे आहे सांगली आहे, कोल्हापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, अमरावती आहे. त्यानंतर इथं अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे आणि गडचिरोली आहे. तर अशा जिल्ह्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.